भीमा नदीत जलपर्णी वाढण्यास सुरुवात. भीमा नदीच्या काठावर वसलेले राजगुरू शहराचे सांडपाणी थेट भीमा नदीत. भीमा नदीच्या काठावर वसलेले राजगुरू शहर झपाट्याने विकासाच्या दिशेने वाटचाल करत असताना ग्रामपंचायतचे रूपांतर नगरपरिषदेत झाले असताना सांडपाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन सपशेल अपयशी ठरलेले दिसत आहे. यातच महत्त्वाचा प्रश्न आहे आरोग्याचा. शहरातील सांडपाणी कोणत्याही प्रक्रियेविना थेट भीमा नदीत सोडल्यामुळे भीमा नदीचे पावित्र्य नष्ट झाले असून ही नदी आज अक्षरशः गटारगंगा म्हणून दिसत आहे. यामुळे या नदीच्या दूषित पाण्यामुळे जलचर, नागरिकांचे आरोग्य, पिण्याचे पाणी, शेतीला पाणी पुरवठा या गंभीर समस्या वाढत असताना राजगुरुनगर परिषद याबाबत कायमस्वरूपी उपाययोजना न करण्याऐवजी हातांवर घडी आणि तोंडावर बोट अशा अवस्थेत दिसत आहे. याबाबत सर्वसामान्य नागरिकांमधून चिंता व्यक्त केली आहे. महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी वृषाली नरोडे.